नमस्कार. आज पुन्हा एकदा तुकोबरांच्या गोड दृष्टांताकडे आपण लक्ष केंद्रित करूया. तो असा: करुणी जतन करुणी जतन करुणी जतन करोनी जतन, कोन्हा कामा आले धन, कोन्हा कामा आले धन, करुणी जतन करुणी जतन करुणी जतन करोनी जतन. कितीही जमवण्याचा प्रयास करा, पण आपल्या शेवटपर्यंत किंवा शेवटी आपल्याला ते कामाला येत नाही. दृष्टांत द्यायचा असा, एका खूप मोठ्या श्रीमंताच्या मुलाचं लग्न होतं. पाहुणे रावणे रेलचेल चालू झाली. पूर्ण पंचक्रोशीतून मंडळी यायला लागली. आता सावकाराच्या मुलाचं लग्न, जेवणाची पंक्ती, खूप मोठमोठ्या पंक्ती आणि खूप सुंदर सुंदर स्वयंपाक. एक व्यक्तीला अशी सवय होती, जमवण्याची सवय. तो पंक्तीमध्ये बसला. पत्रावळी वाढली, द्रोण वाढला, ग्लास वाढलं आणि शुद्ध अशा पांढऱ्या रंगाचा भात आला. सगळ्यांना एक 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 ओंजळ वाढत होते. यांनी सांगितलं, मला 2 ओंजळ वाढा. परत थोड्या वेळाने मसाले भात आला. हा म्हणाला, वा वा, मसाले भाताचा एवढा सुंदर वास, सुगंध, म्हटे मला 2 ओंजळ वाढा. ते म्हणाले, अहो ह्या पत्रावळीच्या कॅपॅसिटी नाही तेवढी, नंतर घ्या. नाही नाही म्हटले, वाढा. थोड्या वेळाने बासुंदी आली. ह्या द्रोण भरून बासुंदी घेतली. पुन्हा गुलाबजाम आले. याने सांगितलं, अजून 2-4 गुलाबजाम टाका. पुन्हा थोड्या वेळाने कोशिंबीर आली. यांनी तर कहरच केला, अगदी कोशिंबीर भरभरून घेतली. आता वरण आलं, पुऱ्या आल्या, सगळे पदार्थ आले. आता त्या पात्रामध्ये जागा शिल्लक नाही. त्या वाढणाऱ्याने सांगितलं, आता असं करा, ह्या पात्रातून हे सगळं बाहेर पडेल म्हणून 2 हातांनी धरून ठेवा. यांनी 2 हातांनी धरून ठेवलं. बराच कालावधी झाला, ह्याला खायला जमेना. ह्याच्या ताटात आहे, पात्रात आहे, पण ह्याला खायला जमेना. सगळ्या पंक्ती उठल्या, पण ह्याला काही खाता येईना. उष्टावळ जमा करणारे म्हणाले, अहो काय म्हटले, एवढं घेतलं आणि टाकून दिलं. त्याने हातातून ती पत्रावळ घेतली आणि उष्टावळीमध्ये टाकली आणि ह्याला बाजूला केलं. तात्पर्य असं, कितीही जमवा पण ते आपल्याला त्याचा उपयोग येत नाही, उपभोग घेता येत नाही. मग आपण असं काय एवढं जमवावं की जे आपल्याला समाधान देणार नाही? एवढंच जमवावं की जे आपल्याला समाधान देईल. म्हणून तुकोबाराय म्हणतात, कितीही जरी केलं पण ते आपल्याला जर कामाला आलं नाही तर त्याचा काही फायदा नाही. म्हणून करुणी जतन कोणा कामा येई धन, म्हणून एवढं जतन करा जे आपल्याला कामाला येईल. असं एवढं करू नका की जे आपल्याला शेवटपर्यंत कामाला येणार नाही. पुन्हा एकदा गोड दृष्टांताद्वारे पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हरी.